श्री स्वामी समर्थ. आज मार्गशीर्ष महिन्यातली मोक्षदा एकादशी आहे आणि मार्गशीर्ष मास ह्याला केशव मास म्हणतात. हा भगवान विष्णूचा अत्यंत प्रिय महिना आहे आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त विष्णू भगवानांची व्रतवैकल्य केली जातात. आणि आज गीता जयंती पण आहे. तर भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे की आत्मा हा अमर आहे, त्याला कोणतेही शस्त्र भेदू शकत नाही, मारू शकत नाही, जाळू शकत नाही, पुरू शकत नाही. आत्म्याला परमात्म्याशी संधान साधायचे असते. मात्र आपण एवढी पापे करून ठेवतो की आत्माला नाईलाजाने पुन्हा पुन्हा वेगळा देह धारण करून क्लेशदायी प्रवास करावा लागतो. आणि म्हणूनच मोहाच्या क्षणी दिलेला नकार म्हणजेच मोक्ष, आणि हीच या मोक्ष शब्दाची व्याप्ती आहे. आणि मनुष्य अडकतो आणि त्या मोहाला बळी पडतो आणि म्हणून आपल्या आयुष्याला कलाटणी मिळते. आणि जर मोक्षप्राप्ती हवी असेल तर आपल्याला या मोहाच्या क्षणाला नकार देता आला पाहिजे. तर अशा कलियुगामध्ये काय काय गोष्टी आहेत की ज्या आपण केल्या पाहिजेत. आपण हिंसा नाही केली पाहिजे, प्राणीमात्रांची चोरी नाही केली पाहिजे, खोटे नाही बोलले पाहिजे, व्याभिचार नाही केला पाहिजे, मादक पदार्थांचे सेवन नाही केले पाहिजे. तर हे नियम वाचताना कळत नकळत आपल्या मनामध्ये आपले आचरण जुळते का हे विचारसुद्धा आपण डोकावून बघितले पाहिजे. आणि जाणते अजाणतेपणाने आपल्या हातून जर काही चुका घडत असतील तर अजूनही वेळ गेलेली नाही, आपण या आचरणांची यादी साठी माफी मागू शकतो, जेणेकरून मृत्यूपश्चात आपल्या आत्म्याला मुक्ती मिळेल, मोक्ष मिळेल. आणि म्हणून आपण आज जास्तीत जास्त एकादशीचं तुम्ही व्रत करू शकता, विठ्ठलाचं भजन करू शकता, नामस्मरण करू शकता, मंत्र जप करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा तुम्ही जास्तीत जास्त जप करू शकता. छोटे संक्षिप्त भागवत मिळते, त्या भागवतचं पारायण तुम्ही करू शकता, जेणेकरून आपल्या आत्म्याला जी काही पापे लागतात, कळत नकळतपणे जी पापं होतात त्याच्यातून आपल्याला मुक्ती मिळते. आणि आज मोक्षदा एकादशी किंवा गीता भगवद्गीतेचं वाचन, 18व्या अध्यायाचं वाचन जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही नक्की करा. श्री स्वामी समर्थ.